सेलूत सुभाष चव्हाण, पंकज चव्हाण आणि तेज चव्हाण यांच्या श्री केशवराज ट्रेडर्स आणि कलर शॉप 2 ऑक्टोंबरला विजयादशमीच्या निमित्त शुभारंभ. एकदा अवश्य भेट द्या.
स्वर्गीय प्रभाकर पाथरकर यांचे गारवा बार अँड रेस्टॉरंट, पत्ता सेलू रोड, वलूर. Proprietor MP. Patharkar, mobile number 7522951515. एक वेळ अवश्य भेट द्या. धन्यवाद.
सेलू शहरातील बुलढाणा अर्बन कोऑपरेटिव्ह सोसायटी लिमिटेड बुलढाणा शाखेचे संस्थापक अध्यक्ष तथा सर्वांचे भाईजी श्री राधेश्यामजी चांडक यांच्या गुरुवार 2 ऑक्टोंबर 2025 रोजी त्यांच्या अमृत महोत्सवी वाढदिवसाचे औचित्य साधत सेलू शहरातील मठगल्ली परिसरात असलेल्या संत गोविंदरामजी दादूपंथी मठ गोशाळेस या संस्थेस गोमातासाठी हिरवा चारा आणि पशुखाद्यासाठी धनादेशाद्वारे 21,000 रुपयाची देणगी गोशाळा परिवाराचे पदाधिकारी राजेंद्र करवा यांच्याकडे सुपूर्द करण्यात आली आहे. यावेळी सेलू शाखेचे संचालक तथा उद्योजक नंदकिशोरजी बायती, बुलढाणा क्रेडिट सोसायटीचे सेलू शाखेचे व्यवस्थापक सुरेश काबरा, वालूर शाखेचे व्यवस्थापक अभय सुभेदार, विभागीय लेखापरीक्षक सुनील काकडे सह इतर कर्मचारी तसेच गोशाळेचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. सेलूतील पॉवर ट्रॅक ट्रॅक्टरचे वितरक शिवाजी काळे यांच्याकडून दसरा दिवाळीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. सर्वज्ञ ट्रॅक्टर्स, आदबे कॉम्प्लेक्स, पाथरी रोड, सेलू. गारवा wine and beer, Selu road, Walur. Proprietor K. R. Sonawane, Walur. Rajhans दूत सर्व प्रकारचे दैनिके मिळण्यासाठी बालाजी newspaper agency, bus stand, Selu.